अखिल विश्वाच्या वैश्विक शांतीचं स्थान असावं, आध्यात्मिक अनुभूतीचं हे एक महत्त्वाचं केंद्र बनावं. असंख्य हौतात्म्यांच्या हौतात्म्यांच्या हौतात्म्याला वंदनीय असं हे निर्माण कार्य असतं. त्याच्यापेक्षा जास्त कमर्शियल बिल्डिंग्स किंवा हॉस्पिटल ज्याला आपण म्हणतो, त्याचं आयुष्य त्याच्यापेक्षा थोडं जास्त असतं. डिझाईन लाईफ म्हणते मी. त्याच्या पुढे जगतं ते त्याच्या त्याच्या बळकटीवर आणि आपल्या सदिच्छेवर जगते त्याच्या पुढची बिल्डिंग. त्याच्यानंतर जी पुढची हे असते ती डॅम्स किंवा आणखी महत्त्वाचे जे स्ट्रक्चर, न्यूक्लिअर पॉवर प्लांट्स असतात किंवा पॉवर प्लांट्स असतात, याचे आयुष्यही 100 वर्ष असतात. पण 1000 वर्ष टिकणाऱ्या बिल्डिंगचं डिझाईन कोडल नॉर्म्सप्रमाणे करणं, याच्याकरताचे कुठल्याच कोडल प्रोव्हिजन्स नव्हते. तर या पद्धतीचे हे चॅलेंजेस सुरुवातीला आले. आणि त्याचबरोबर कुठल्याही स्ट्रक्चरच्या बांधकामाकरता जेव्हा सुरुवात करतो, तेव्हा त्याच्याकरताची पहिल्यांदा जिओटेक्निकल इन्व्हेस्टिगेशन किंवा तिथल्या मातीचे जे आपण सर्वे करतो, त्याचे नमुने तपासतो, त्याच्यात काय स्ट्रेंथ आहे बघण्याकरता, ह्या सर्वेमध्ये असं आढळलं की मंदिराच्या जागेच्या जवळपास खालती 200 फुटापर्यंत फक्त आणि फक्त वाळू आहे. मंदिराचा वाढलेला आकार, त्या वाढलेल्या आकारामुळे वाढलेलं वजन आणि खालच्या या फाउंडेशनच्या स्ट्राटाचा त्याच्यावरती असलेला ॲडव्हर्स इम्पॅक्ट, असे बरेच मोठे चॅलेंजेस सुरुवातीलाच दिसायला लागले. या सगळ्या याच्यातनं एक नक्की डोळ्यासमोर आलं की हे सगळं कन्स्ट्रक्शनचं काम करण्याकरता कोणीतरी एक प्रोफेशनली मॅनेज प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंट्सची जरुरी आहे आणि त्याचबरोबर या पद्धतीचे फंडामेंटल लेवलने डिझाईन्स करण्याकरता च्याकरताचे एक्सपर्ट डिझाईन कन्सल्टंट्सची पण गरज आहे. याच्याकरता शोध सुरू झाला आणि कोण याच्यावरती चांगल्या पद्धतीने काम करू शकेल याच्यावरती जेव्हा विचार सुरू झाला, तेव्हा नृपेंद्र, म्हणजे ही जी ट्रस्टची कमिटी आणि नृपेंद्र मिश्रा यांची जी कन्स्ट्रक्शन कमिटी, यांच्या सगळ्याच्यातनं भारतातनं टाटा कन्सल्टिंग इंजिनियर्स या कंपनीचं नाव सगळ्यात प्रामुख्याने पुढे आलं आणि टाटा कन्सल्टिंग इंजिनियर्सकडे ही जबाबदारी द्यावी अशा पद्धतीचा विचार झाला.